बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. सर्वपक्षीय नेत्यांनी सोमवारी राज्यपालांची भेट घेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या प्रकरणात अडचणीत असलेल्या धनंजय मुंडे यांचे पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध करुणा मुंडे यांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. करुणा मुंडे यांच्यातर्फे ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे हे काम पाहत आहेत. करुणा मुंडे यांनी मुंबई हायकोर्टाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकल्याचा आणि इतर अनेक आरोप केले आहेत. या निवडणूक याचिकेचा स्टॅम्प नंबर पाचशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस असल्याचे ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी पत्रकात म्हटले आहे. याचिकेत म्हटल्यानुसार करुणा मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी फेटाळला होता. मात्र धनंजय मुंडे आणि इतरांचे अर्ज मंजूर केले होते. परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे निवडून आल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तेवीस नोव्हेंबर रोजी घोषित केले. त्यानंतर करुणा मुंडे यांनी चार जानेवारी रोजी खंडपीठात निवडणूक याचिका सादर केली. या याचिकेत करुणा मुंडे यांनी असे म्हटले आहे की आपण एकोणीसशे शहाण्णव साली कायदेशीर लग्न झालेली पत्नी असताना धनंजय मुंडे यांनी दोन अपत्यांचा उल्लेख केला. मात्र पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली. मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदान केंद्र ताब्यात घेतले. तसेच बऱ्याच मतदान केंद्रावर सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही लावू दिले नाहीत. राष्ट्रवादीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना मतदान केंद्रावर प्रवेश करू दिला नाही, त्यांना मारहाण करून धमक्या दिल्या. तसेच ॲडव्होकेट माधवराव जाधव यांना मारहाण केली, भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकली असे अनेक आरोप करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केले आहेत.